ग्रुप ग्रामपंचायत साजगाव मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान दिनांक 17 सप्टेंबर 2025 ते 31 डिसेंबर 2025. या अभियानात सर्व ग्रामस्थांनी सहभागी व्हावे ही विनंती. साजगाव ग्रामपंचायत हद्दीतील सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी, सन्माननीय सदस्य आणि कर्मचारी वृंद. सावरोली गटातून भाजपचे नेते विठ्ठल मोरे इच्छुक, राष्ट्रवादी आणि शिंदे गटाच्या उमेदवारांचे टेन्शन वाढले. भाजप नेते विठ्ठल मोरे यांनी रायगड जिल्हा परिषदेच्या सावरोली गटातून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केल्याने महायुतीतील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी आणि शिंदे गटाच्या उमेदवारांचे टेन्शन वाढले आहे. मोरे यांनी पक्षाकडे अधिकृत उमेदवारी मागितली असून जिल्ह्यात भाजप मोठा पक्ष असल्याने आपल्याला उमेदवारी मिळेल असा विश्वास मोरे यांनी व्यक्त केला आहे. रायगड जिल्हा परिषदेच्या सदस्यपदांचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर इच्छुक उमेदवार कामाला लागले आहेत. राज्यात भाजप, शिंदे सेना आणि राष्ट्रवादीचे सरकार असले तरी जिल्ह्यात महायुती एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. भाजपचे नेते विठ्ठल मोरे यांनी रायगड जिल्हा परिषदेच्या सावरोली गटातून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली असून महायुतीतील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी आणि शिंदे गटाच्या उमेदवारांचे टेन्शन वाढले आहे. मोरे यांनी पक्षाकडे अधिकृत उमेदवारी मागितली आहे. जिल्ह्यात भाजप मोठा पक्ष असल्याने आपल्याला उमेदवारी मिळेल असा विश्वास विठ्ठल मोरे यांनी व्यक्त केला आहे.
सर्वात प्रथम दीपावलीच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा. जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि नगरपालिका, महानगरपालिका अशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका लागलेल्या आहेत त्या माध्यमातून आता रणधुमाळी चालू झालेली आहे. मी स्वतः सावरोली जिल्हा परिषद या गटासाठी इच्छुक आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मला तिकीट मिळेल याबद्दल माझ्या मनात कुठल्याही प्रकारची शंका नाही. मी माझी सौभाग्यवती पंचायत समितीची उपसभापती असताना अनेक विविध कामं आपण त्या प्रभागात केलेली आहेत. त्याचबरोबर कायमस्वरूपी आरोग्य शिबिरं, रक्तदान शिबिरं, त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ अशा प्रकारचे नाना विविध कार्यक्रम हे कायमस्वरूपी लोकोपयोगी कार्यक्रम चालू असतात. समाजसेवा सेवेचं व्रत घेतलेला आम्ही मंडळी, त्यामुळं आम्हाला जर का पक्षानं ही समाजसेवेची संधी उपलब्ध करून दिली तर निश्चितपणे आपण लोकांची सेवा खूप चांगल्या प्रकारे करू शकतो, हे मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि पुन्हा एकदा दीपावलीच्या शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.